Akola Lok Sabha मतदारसंघातील सातशे सव्वीस दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षापुढील एक हजार सहाशे बत्तीस मतदार अशा एकूण दोन हजार तीनशे अठ्ठावन्न मतदारांना गृह मतदानाची सुविधा देण्यात आली आहे. तर आतापर्यंत एक हजार त्र्याऐंशी जणांनी गृह मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या विधानसभा मतदारसंघनिहाय वेगवेगळ्या तारखांना ही प्रक्रिया राबविण्यात येत आहे. सध्याच्या नियोजनानुसार एकवीस एप्रिलपर्यंत गृह मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. गृह मतदानासाठी प्राप्त विकल्पानुसार मतदार निश्चित करण्यात आले असून akola लोकसभा मतदारसंघात गृह मतदानाची सुरुवात रिसोड तालुक्यातून झालेली आहे. तर यासाठी स्वतंत्र मतदान पथके नियुक्त करण्यात आली आहेत. संबंधित मतदारांनी निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या तारखांना घरी उपस्थित राहून मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन निवडणूक विभागाकडून करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.